नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, या विषयाचं शीर्षक बघितल्यानंतर तुम्हाला म्हण-, काय वाटेल पटकन मला माहिती आहे की नाहीतरी भाऊ हा पवारांचा टीकाकार आहे, पवारांच्या कुठच्याही गोष्टीची खिल्ली उडवणं हा भाऊचा छंद आहे. त्यामुळे पाकिस्तान ऑपरेशन सिंदूर कुठे आणि त्याच्यात भाऊ पवार साहेबांची गुगली कशाला घुसवतोय? भले महाराष्ट्रातले मराठी पत्रकार पवार साहेबांना ओव्हर रेटेड, महान चाणक्य वगैरे बनवतात आणि त्यांच्या चुकांना सुद्धा गुगली वगैरे ठरवण्याचा छंद मराठी पत्रकारितेला आहे, पण तरी त्याचा याच्याशी काय संबंध आला? अर्थात एक गोष्ट आहे, पवारांचे जे निष्ठावंत आहेत ते अगदी महायुद्ध महाभारताच्या युद्धात सुद्धा पवारांची नीती कशी वापरली गेली होती हे सिद्ध करू शकतील. तसे संपादक पण आहेत, पत्रकार आहेत, बुद्धिजीवी आहेत. त्यामुळे आत्ताच्या ऑपरेशन सिंदूरमध्ये त्या व्योमिका सिंग किंवा सोफिया कुरेशी या महिला लष्कराच्या सेना दलाच्या प्रवक्त्या म्हणून आल्या. त्यानंतर राष्ट्रवादीच्या काही लोकांनी त्यातही पवार साहेबांची नीती सांगण्याचा प्रयत्न केला होता. अहो, तब्बल दहा वर्षापूर्वी जेव्हा मोदी युग नवीन सुरू झालं होतं तेव्हा पवार साहेबांच्या महिला सशक्तीकरणाची जाहिरात राष्ट्रवादी काँग्रेसच्या ह्याच्यात आली होती. अगदी चपात्या लाटणारी एक मुलगी महिला, ती त्याच्यात कसं पवार साहेबांनी महिलांचं सशक्तीकरण केलं वगैरे याची जाहिरात करत होती. पवार साहेब हे एक्क्याण्णव मध्ये काय ते तुमच्या दीड सव्वा वर्षासाठी संरक्षण मंत्री होते आणि तेवढ्या वेळात त्यांनी इतकं काय काय करून ठेवलेलं आहे की महिला लढवय्या झाल्या, आणखी रणनीती ठरली. आजही देशाचा कुठचाही पंतप्रधान संरक्षण मंत्री असतो तो शरद पवारांचे सल्ले मागतो, इथपर्यंत रंगवण्याची सवय. आणि जर मग तुम्ही कशातही ओढून ताणून पवार साहेबांना आणत असाल तर माझ्यासारखा टीकाकार सुद्धा कशातही पवारांच्या चुका दाखवताना पवारांना इतर गोष्टीत मी ओढून आणणं स्वाभाविक आहे. मी बचाव मांडत नाहीये. माझा मुद्दा असा आहे की जेव्हा एक साम्य आढळतं तेव्हा ते सांगणं, साधर्म्य दिसतं तेव्हा ते सांगणं अगत्याचं असतं. म्हणजे पवारांचं कर्तृत्व जर तुम्ही दाखवणार असाल तर पवारांच्या चुका सुद्धा तितक्या ठळकपणे मांडल्या पाहिजेत आणि किंबहुना त्यांच्या चुका न दाखवणाऱ्या त्यांच्या खुशमस्कऱ्या पत्रकारांनीच पवारांसारख्या एक कर्तबगार गुणवान माणसाची माती करून टाकली, हे पण मी वारंवार सांगत असतो. ह्या असल्या खोट्या स्तुतीच्या आहारी गेले नसते तर शरद पवार हा खूप मोठा नेता होऊ शकला असता. आणि राहुल बजाज जसे म्हणाले दहा वर्षापूर्वी की भारताला न लाभलेला पंतप्रधान, म्हणजे पंतप्रधान होण्याची क्षमता, पोटेन्शियल, पण महाराष्ट्रात सुद्धा स्वबळावर मुख्यमंत्री होता आलं नाही, इतकी नामुष्की. आणि म्हणून मग पवारांच्या चुका या ठळकपणे दाखवाव्या लागतात, कारण आजच्या राजकारणात वावरणाऱ्या तरुण किंवा प्रौढ नेत्यांपासून पुढे येणाऱ्या पिढ्यांपर्यंत पवारांचं चुकीचं अनुकरण होऊ नये यासाठी काही गोष्टी सांगून ठेवणं आवश्यक असतं. कारण परत परत त्याच चुका होऊ नये म्हणूनच इतिहास लिहिला जात असतो. आणि म्हणून पवारांच्या चुका या सांगणं अगत्याचं असतं. आणि तशीच एक चूक, जणू काय पवार हे पाकिस्तान सरकारचे, पाकिस्तानी सेना दलाचे सुरक्षा सल्लागार आहेत, तशाच चुका पाकि पाकिस्तानीकडून झाल्या असतील तर त्यामध्ये पवारांची गुगली आणणं भाग पडतं, भाग पडतं. आता गुगली म्हणजे काय लक्षात घ्या, गुगली म्हणजे काय ते लक्षात घ्यायचं असतं. पवारांनी शेपूट घातली तरी त्याच्यात ती गुगली असते, हे जे सांगतात. आधी पहिल्यांदा म्हणजे पवारांची एक गोष्ट आपण विश्वासात घेतली, लक्षात घेतली पाहिजे की पवार कधीही खरं बोलत नाही आणि खोटं बोलतात ते सुद्धा इतकं भेसळ करून की त्याच्यातून खरं शोधताना भिंग घेऊन बसावं लागतं. पण त्यातून जी मोठी किंमत त्यांच्या सकट समाजाला, राष्ट्राला, देशाला, राज्याला मोजावी लागते त्याकडे कानाडोळा केला जातो. आणि म्हणूनच आज पाकिस्तान भारताने कुठलंही युद्ध पुकारलं नसताना आणि फक्त पाकिस्तानने आश्रय दिलेल्या दहशतवादी जिहादी अड्ड्यांना नेस्तनाबूत करायचं ऑपरेशन पाकिस्तान भारताने सुरू केलं. त्या ऑपरेशनमध्ये पाकिस्तानची अवस्था ही एका युद्धात पराभूत झाल्यासारखी जायबंदी होऊन गेली आहे. तर त्याची मीमांसा केवळ पाकिस्तान नालायक असं करून म्हणून करता येणार नाही. पाकिस्तानने केलेल्या चुका कशा आहेत हे सांगितलं पाहिजे. आणि त्याचं नेमकं आयडेंटिकल कारण ते आहे, पाकिस्तानच्या माध्यमांनी किंवा तिथल्या जे कोणी संपादक वगैरे असतील त्यांनी कधीही प्रामाणिकपणे पाकिस्तानकडून होणाऱ्या लष्करी, धोरणात्मक, आर्थिक किंवा राजकीय चुका ठळकपणे दाखवून त्या नेत्यांना सुधारण्याची सुधारायला भाग पाडलं नाही की पाकिस्तानी जनतेला सुद्धा ही व्यवस्था सुधारण्याचा सुधारण्याची प्रेरणा मिळेल असं पाकिस्तानी पत्रकारांनी, संपादकांनी केले नाही, त्याचे दुष्परिणाम बघतोय. आता सगळं खापर उचलायचं आणि त्या शहाबादच्या डोक्यावर फोडायचं, इम्रान खानच्या डोक्यावर फोडायचं किंवा आताचा कोण तो जनरल मुनीर आहे त्याच्या डोक्यावर फोडायचं, हा अन्याय आहे त्यांच्यावर. ज्या अवस्थेमध्ये पाकिस्तानला आजपर्यंतच्या राज्यकर्त्यांनी आणि आजपर्यंतच्या सेनानींनी आणून ठेवलं, त्या दुरावस्थेला पाकिस्तानला घेऊन जाण्यामध्ये त्यांच्या इतकंच पाकिस्तानच्या बुद्धिजीवी वर्गाचं सुद्धा योगदान आहे. जी द्वेष आणि तिरस्कार, भारताचा द्वेष, भारताचा तिरस्कार आणि त्यातूनच प्रेरणा घ्यायची, राष्ट्रीय प्रेरणा काय तर भारताला नष्ट करू, गजवा है हिंद, लढकर लिया है पाकिस्तान, हसकर लेंगे हिंदुस्तान, हा जो काय खोटा अपप्रचार शालेय बाल म्हणजे अगदी प्राथमिक शाळेपासून, बालपणापासून, शाळकरी वयापासून सुरू होतो, तो पुढे मोठमोठ्या पदावर जाऊन बसला तरी चालू राहतो आणि वारंवार मार खाल्ल्यानंतर सुद्धा त्यात बदल करायची इच्छा सुद्धा होत नाही, हिंमत तर पुढची गोष्ट आहे. याला शरद पवार म्हणतात. आपण कुठलीही चूक करायची, कुठलीही घोडचूक करायची आणि मग त्याच्यावर फुले शाहू आंबेडकर नावाचं पांघरून घालायचं, पुरोगामित्वाचं पांघरून घालायचं, विचारधारेचा मुखवटा पांघरायचा आणि पत्रकारांनी पवार साहेबांची गुगली म्हणायचं. नेमकी हीच गोष्ट हीच गोष्ट पाकिस्तानमध्ये गेल्या पाऊण शतकामध्ये भारताला जेवढं स्वातंत्र्योत्तर काळ आहे तेवढं पाकिस्तानचा आहे. एक दिवस जास्त आहे पाकिस्तानला, कारण पाकिस्तानने चौदा तारीखलाच निशाण फडकवलेलं होतं, चौदा ऑगस्ट. ही परिस्थिती पाकिस्तानवर येण्यामध्ये हे असे गुगली नावाचा ढोल पिटणारे पत्रकार असतात, संपादक असतात, बुद्धिजीवी असतात, त्यांच्यामुळे आले असं म्हटलं पाहिजे. कारण कान पकडणारा वर्ग हा बुद्धिजीवी असतो. आम्हाला प्रश्न विचारायचा अधिकार आहे, आविष्कार स्वातंत्र्य आहे, लेखन स्वातंत्र्य, हे बोलायचं, पण ते कान, ते अधिकार स्वातंत्र्य जे आहे ते योग्य जागी वापरायचं असतं, योग्य जागी कान पकडायचा असतो. आणि जो नेता आहे, ज्याच्या हाती राज्य, देश, सत्ता आहे, अधिकार आहे, तो चुकीच्या मार्गावर जात असेल तर त्याला कान पकडावा लागतो. बैल असो, घोडा असो, तोच सगळी गाडी ओढतो, गाडीवान नाही ओढत. गाडी चालक जो असतो तो गाडी चालक गाडी ओढून नेत नाही, त्या घोड्याची किंवा बैलाची जी ताकद असते त्याच्यावरच गाडी ओढली जात असते.
पण त्याला योग्य मार्गावर ठेवण्यासाठी गाडीवान हातात चाबूक घेऊन बसलेला असावा लागतो आणि तो चाबूक घेणारा गाडीवान जो असतो त्याने माझा चाबूक आहे, मला चाबूक मारण्याचा अधिकार आहे असं म्हणून योग्य रीतीने चाललेला घोडा किंवा बैल असेल त्याला मारत बसला आणि माझा अधिकार आहे, माझ्या हातात चाबूक आहे, मला मारायचा अधिकार आहे म्हणून कारण नसताना शिस्तबद्ध रीतीने योग्य रीतीने गाडी ओढणाऱ्या बैलावर किंवा घोड्यावर चाबूक मारला तर थोडा वेळ तो घोडा किंवा बैल सहन करतो आणि मग उधळतो. आणि त्यामुळे माझ्या हातात चाबूक आहे ही दादागिरी त्या गाडीवानाने करायची नसते. तसंच प्रश्न विचारण्याचा आम्हाला अधिकार आहे म्हणून खुळेपणा करायचा, कारण नसताना चाबूक मारत बसायचं आणि बैल उधळला की मग गाडी सोडायची आणि पळत सुटायचं जीव वाचवायला, किंवा त्या बैलांना, उधळलेल्या बैलाला चुचकारत बसायचं आणि रोजच्या रोज गाडीचे ऍक्सिडेंट करून घ्यायचे. याला पवार साहेबांची गुगली म्हणतात. पवार साहेब इतकी गुणवत्ता असून, एवढी प्रतिभा असून आयुष्यभर सतत अपयशाचा चेहरा बघत आले. त्याचं नेमकं कारण आपण पाकिस्तानच्या ह्या सगळ्या घडामोडीत बघू शकतो. आणि मग सावरायसाठी जे खोटं बोललं जातं, आता पण झालं ना पाकिस्तानमध्ये. पाकिस्तानमध्ये काय झालं, चार दिवस जे काय ड्रोन आणि क्षेपणास्त्र सोडली जात होती, युद्ध निघालं नाही, विमानं उडाली नाहीत, तोफगोळे सोडले गेले नाहीत, तरी पाकिस्तान हरला, तरी पाकिस्तान हरला. गेल्या नोव्हेंबर महिन्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला विधानसभेच्या फक्त दहा जागा निवडून आणता आल्या शरद पवार गटाला. त्याच्यात आणि आजच्या पाकिस्तानात फरक तो काय आहे? कारण पवार साहेब गुगली टाकत बसले होते आणि त्यांच्या गुगलीवर टाळ्या वाजवत होते सगळे पत्रकार मराठी. ज्या दिवशी निकाल आला त्या दिवशी गुगली म्हणजे काय ते कळलं, कारण ती गुगली पवारांवरच उलटली होती, पवारांच्या पक्षावर उलटली होती. लोकसभेला भाजपकडून हलगर्जीपणा झाला, संघाकडून त्यांच्यावर थोडं आळशीपणा झाला, त्याच्या परिणामी महाविकास आघाडी जिंकली होती. महाविकास आघाडीच्या कर्तृत्वावर आणि श्रमावर त्यांना त्या एकेचाळीस जागा मिळालेल्या नव्हत्या, काय असतील त्या एकतीस जागा. पण बघा पवार साहेबांचा चमत्कार, पवार साहेब पावसात भिजले, हे जे चालतं ना त्यांनी पवारांचं नुकसान केलंय. निकाल उलटा झाला तरी शिवसेनेला फोडून तिकडे न्यायचं आणि सत्ता बळकवायची, याला गुगली म्हणायचं असेल तर पाकिस्ताननी सुद्धा गुगलीच केली. पण ती गुगलीच येऊन शहाबाज मुनीर आणि पाकिस्तानच्या थोबाडावर आदळलेली. कारण अर्धवट माहिती, अर्धवट माहिती किती घातक असते मला आठवतं ना.
त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटामध्ये आपण लोकांना कसं खोटं बोललो, अकरा बॉम्बस्फोट झाले होते, आपण बारावा बॉम्बस्फोट खोटा खोटा सांगितला मुस्लिम वस्तीतला, हे पवारांनी कबूल केलं जनहितासाठी. पाकिस्तानचे नेते पण तेच म्हणतात, वेगळं काही म्हणत नाही. पण त्यांनी जो खोटेपणा केला त्याची किंमत आज पाकिस्तान मोजतोय, कंबरडं मोडलंय. अणुहत्यार किंवा अणुअस्त्रांचा धाक सुद्धा आता पाकिस्तान दाखवू शकत नाही, इतकं कंबरडं मोडलंय. आमच्याकडे आम्ही अणुसज्ज आहोत, याला भीक सुद्धा घालत नाही, हे मोदींनी सिद्ध केलं. या चार दिवसाच्या याच्यामध्ये युद्ध न करता मोदींनी सिद्ध केलं की पाकिस्तानच्या अणुअस्त्रांना घाबरण्याचं कारण नाही. आणि हे का होऊ शकलं लक्षात घ्या. प्रत्यक्षात भारताने पाकिस्तानवर ना अणुहल्ला केलाय ना युद्धजन्य हल्ला केलेला आहे. हा, त्यांचे हवाई तळ तेवढे तोडले, अतिरेकी अड्डे तोडले, पण माणसं मारली का नाही मारली, ही सगळी अस्त्रसज्जे हे केलं का नाही केलं. मुळात युद्ध पुकारलं नाही की सीमा ओलांडली नाही. पण तुमच्यामध्ये किती दम आहे, तुम्ही किती पाण्यात आहात हे मला शंभर टक्के माहिती आहे. हे पाकिस्तानला मोदींनी दाखवून दिलं आणि त्याचं सगळ्यात मोठं श्रेय कोणाचं असेल तर ते पाकिस्तानच्या खोटेपणाला आहे, ज्याला मराठी पत्रकार शरद पवारांची गुगली म्हणतात. नेमकी तीच गोष्ट पाकिस्तानच्या सेनाधिकाऱ्यांनी आणि राजकारण्यांनी केली. उठता बसता हमारे न्यूक्लिअर वेपन कोई दिवाली के पटाखे नाही असे जे धमकावत होते. हवा बदलते, जनतेच्या मनात बदल आहे असं जे पवार सांगतात त्याला गुगली ठरवणारे जे मूर्ख पत्रकार आहेत त्याचा भरणा दिल पंजाब पाकिस्तानात खूप आहे. आणि त्यामुळे आपण जिंकतोय आपण जिंकतोय असं बिचारा पाकिस्तानी जनतेला सांगून जिहादच्या सापळ्यात ज्यांनी अडकवलं ते तिकडचे शरद पवार आहेत. आणि त्या शरद पवारांसाठी टाळ्या वाजवणारा मराठीसारखा तिकडेही मीडिया आहे. आणि त्यामुळे आज पाकिस्तानचं कंबरडं मोडलेलं आहे. आता भेसळ म्हणजे काय, गुगली म्हणजे काय ते ऐका. मला पाकिस्तानच्या त्या सगळ्या स्ट्रॅटेजीमध्ये, रणनीतीमध्ये आणि खोट्या प्रचारामध्ये पवारांची गुगली कुठे सापडली ती बघा. अकरा बॉम्बस्फोट असताना बारावा बॉम्बस्फोट खोटा खोटा पवारांनी घडवला.
नेमकी तीच गोष्ट पाकिस्ताननी केली. मी जे वाचलेलं आहे त्यानुसार जे जे कोणी अणुसज्ज देश आहेत त्यांच्यावर एक निर्बंध आहे जागतिक पातळीवर, किंवा त्यांच्यावर एक अट आहे. ती अट अशी आहे की तुमचा शस्त्रसाठा, अण्वस्त्रांचा साठा तुम्ही कुठे ठेवलेला आहे हा बाकीच्या अणुसज्ज राष्ट्रांना कळवणं आणि दरवर्षी कळवणं, किंवा इथे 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 आमचा अणुसाठा आहे आणि त्याच्या जवळपास पारंपरिक युद्धाचा वापर किंवा डावपेचांचा वापर करायचा नाही, नाहीतर अणुयुद्ध सुरू होईल. हा एक जागतिक स्वरूपाचा अणुकरार आहे. एकमेकाला आपल्या अण्वस्त्रांची माहिती देणं, अणुसंशोधन केंद्र असतील वगैरे वगैरे त्याची माहिती देणं, आंतरराष्ट्रीय जी काय अण्वस्त्र विषयक संस्था संघटना आहे मॉनिटरिंग त्यांना देणं आणि आपोआपच सगळ्या अणुसज्ज देशांना देणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. जे कुठे ते सरगोदा रावळपिंडीच्या मध्ये नूर नूर खान एअरबेस जवळ किरणा नावाचा जो डोंगर आहे, टेकडी आहे, त्याच्या आसपास जर पाकिस्तानची ही अण्वस्त्र असतील आणि त्याची माहिती भारताला पाकिस्तानने दिली नसेल आणि लपवली असेल तर ती पाकिस्तान्यांना शरद पवारांच्या आणि मराठी पत्रकारांच्या भाषेत गुगली वाटली होती. गुगली आहे, ये पाकिस्तान की गुगली है. सकलेन मुश्ताक वगैरे कोण आहेत त्यांचे, त्यांची गुगली राजकारणात पण आली आणि पवारांसारखी मिरवायला लागली. त्यांनी किरणा या ठिकाणी आपला अण्वस्त्रांचा साठा आहे हे भारताला किंवा आंतरराष्ट्रीय अणुसंघटना आहे त्यांना कळवलं नव्हतं आणि म्हणून भारताकडून एखादं क्षेपणास्त्र माहिती असून किंवा नसून जर किरणाच्या डोंगरावर जाऊन आढळलं असेल तर ती चूक भारताची नाहीये, पाकिस्तानची आहे. कारण जर भारताला माहिती असतं, भारताला पाकिस्तानने कळवलं असतं तर मग त्या ठिकाणी भारताचं एखादं क्षेपणास्त्र जाऊन आदळलं असेल तर ती चूक पाकिस्तानची होते, भारताची होत नाही. कारण इथे हल्ला करणं जागतिक त्रासाचं होईल हे पाकिस्तानने आधी सूचन करणं आवश्यक होतं, पण पाकिस्तानने ते लपवलं. पवारांची गुगली.
चुकले पवार तरी पवारांची गुगली असते, खोटं बोलले पवार गुगली असते. पाकिस्तान खोटं बोलला, लपवलं, पण तुम्हाला वाटलं की आपण फसवलं म्हणून समोरचा फसलेला असतो असं बिलकुल नाही. भारताचेही गुप्तहेर, इस्रायलचे गुप्तहेर, देश जगातल्या वेगवेगळ्या देशांचे गुप्तहेर पाकिस्तानमध्ये सुद्धा असतात आणि ते ही सगळी माहिती गोळा करत असतात. त्यामुळे किरणाजवळ पाकिस्तानचा अण्वस्त्र साठा आहे हे पाकिस्तानने लपवलं तरी भारताला, इस्रायलला माहिती असू शकतं. आणि ज्या वेळेला असं कमीत कमी वेळामध्ये मोठ्यातलं मोठं उद्दिष्ट साध्य करायचं अशा भाषेत मोदी बोलतात आणि सीमा न ओलांडता ड्रोन आणि क्षेपणास्त्र एवढ्या पुरतं आपलं युद्ध मर्यादित ठेवतात, तेव्हा अशी माहिती अतिशय मोलाची ठरत असते ती. आणि मी तर माझ्या गेल्या दहा पंधरा दिवसापासून म्हणतोय, भारत एकटा लढत नाहीये, भारतासोबत पाकिस्तान आहे, मोसाद आहे. आणि भारताला काय खुद्द पाकिस्तानी जनरल्सना माहिती नसेल तेवढी त्यांच्या शस्त्रास्त्रांची आणि अण्वस्त्रांची माहिती इस्रायलकडे, मोसादकडे असू शकते. आणि अशा वेळेला किरणाला जर धक्का लागला असेल आणि त्यानंतर भूकंपासारखे झटके आले असतील, रेडिएशन किरणोत्सर्ग पाझरायला लागला असेल, तर त्याला गुगली आपल्या तोंडावर येऊन आपटणं म्हणतात, जी पवारांच्या बाबतीत अनेकदा झाली आहे. पावसात साहेब भिजले, पावसाने चमत्कार केला, साहेबांनी सरकार बदललं, गुगली, गुगलीवर गुगली. कदाचित एक वेळ अशी येईल की आता हे मराठी पत्रकारांचं गुगली कौतुक ऐकून ऐकून तो कोण गुगल नावाची जी मोठी टेक्नॉलॉजी संघटना आहे ते आपलं पण नाव गुगली करून घेतील. असं मुद्दा तो नाही, मुद्दा इतकाच आहे की पाकिस्तानने किरणाजवळ आपला अण्वस्त्र साठा आहे आणि नूर खान हा जो बेस आहे, एअर बेस आहे, तिथून आपल्या अण्वस्त्रांची आवाजाही केली जाते आणि त्यामुळे तिथे धक्का लागता कामा नये. हे जर भारत सरकारला, भारतीय सेना दलाला पाकिस्तानने दरवर्षी कळवायचं असतं त्याप्रमाणे कळवलं असतं तर भले जाकोबाबाद असेल, आणखीन कुठे सरगोदा असेल किंवा आणखीन कुठे रावळपिंडी असेल, तिथल्या हवाई अड्ड्यावर, लष्करी तळांवर भारताने हल्ले चढवले असते. पण किरणाजवळ आपलं काही जाता कामा नये याची काळजी भारताने घेतली असती, कारण माहिती असताना तुम्ही अण्वस्त्रांच्या जागी क्षेपणास्त्र डागलं हा भारतासाठी गुन्हा झाला असता. अजून डागलंय की नाही माहिती नाही, त्याची काही निश्चिती नाही. भारताने तर हात झटकलेले आणि भारताच्या त्या डीजीएमओने सांगितलं आम्हाला माहित नाही तिथे आहे का. बरं झालं आता तर कळलं आम्हाला, बरं आता तर कळलं आम्हाला, असं जेव्हा भारताचा डीजीएमओ म्हणतो याचा अर्थ सरळ आहे की पाकिस्तानने ही अतिशय महत्वाची माहिती भारतापासून लपवली होती. जशी पवारांनी बारावा बॉम्बस्फोट खोटा घडून माहिती लपवली किंवा भेसळ केली म्हणून गुगली होती आणि गुगली उलटली. त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटानंतर अवघ्या दोन वर्षामध्ये महाराष्ट्रात काँग्रेसचा दारुण पराभव झाला. पराभव, पवार मुख्यमंत्री होते, सत्तांतर झालं आणि तिथून महाराष्ट्रामध्ये कायम राजकीय उलथापालथी होत राहिल्या. काँग्रेसचं कंबरडं महाराष्ट्रात मोडलं गुगलीमुळे. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.